संत रोहिदास उत्कर्ष मंडळ यांच्यातर्फे दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी अग्रवाल सभागृह, टागोरनगर, विक्रोळी येथे ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तसेच गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्य, सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन नुकताच गौरव करण्यात आला. कार्यक्रमात समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. ज्येष्ठ समाजसेवक विश्राम कुरणकर, चंद्रकांत कुराडकर, दिनेश कुरणकर, रमेश पाबरेकर, संदीप श्रीवर्धनकर यांचा आदर्श मुंबई फाउंडेशनतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर निवेदिता देशमुख, आमदार सुनील राऊत उपस्थित होते. कार्यक्रमात डॉक्टर निवेदिता देशमुख यांनी संत रोहिदास महाराजांचा जीवन संघर्ष भाषणातून व्यक्त करून विद्यार्थ्यांनी सतत प्रयत्नशील राहावे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमास संपूर्ण मुंबईतून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सौ प्रतिभा श्रीवर्धनकर यांनी सुंदर निवेदन केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.